प्रत्येक गावात विकास निर्माण व्हावा यासाठी स्पर्धात्मक भूमिका निर्माण करण्यासाठी साकारण्यात आलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या कार्यशाळेचं आज शनिवारी जळगावात सुरुवात करण्यात आली. लोकसहभाग हा अभियानाचा मुख्य गाभा आहे. सर्व घटकांना सोबत घेऊन कार्य केल्यास हे अभियान घराघरात पोहोचवता येईल. गावाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा ही खरी संसद असून ग्रामपंचायत ही लोकशाहीची खरी शाळा आहे. सरपंचांनी गाव केंद्र मानून आत्मीयतेनं काम करा असं आवाहन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री gulabrao Patil यांनी केलं.
मग माझ्या वार्डात कमी. पहिलं तर असंच बोर्ड लिहिलं पाहिजे तुम्ही, प्रत्येक वार्डात पन्नास मिनिटं पाणी मिळेल, कोणाचे वार्ड असो, विरोधक काय नाही हो, सरपंच काही बी असो बा, न्याय म्हणजे न्याय दिसतो. म्हणजे इथून आपल्या काही गोष्टी बारक्या बारक्या जर आपण सांभाळल्या आणि आलेल्या माणसाचं काम करा, तुम्ही हसत खेळत काम करा, आपल्याला देव बरोबर पुढे देत राहतो. काही काही रिझर्वेशन शीटवाला काय म्हणतो, आता का पन्नास वरी रिझर्वेशन येणार आहे आपले, जे काय करणार ते आधीच करले बा. अरे तुला मागे तू भाऊ उभा आहे, याचा विचार करा. आणि मला तरी असं वाटतं जे बक्षीस ठेवले ते कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस मी मनात ठरवलंय, जे मॅडमच्या मनात आहे, जे जिल्हाधिकाऱ्यांच्या मनात आहे, आपण राज्यामध्ये जर नीट ठरवलं सगळ्या सरपंचांनी आणि सगळ्या बीडीओंनी आणि सगळ्या ग्रामसेवकांनी, तर आपण राज्यामध्ये सुद्धा बक्षीस प्राप्त करू शकतो.
याप्रसंगी जिल्ह्यातील I S O मानांकन असलेल्या छप्पन्न ग्रामपंचायतीचा सन्मान देखील करण्यात आला. पालकमंत्री gulabrao Patil व मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात नेरी तालुका जामनेर, पाळधी व मुसळी तालुका धरणगाव यांच्यासह इतर ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी प्रास्ताविकातून सांगितलं की माझं गाव माझा विकास या भावनेतून प्रत्येक सरपंच व ग्रामसेवक यांनी कार्य करणं गरजेचं आहे.
आणि विशेष म्हणजे आज उपस्थित या अभियानातले भाग आमचे सरपंच, ग्रामसेवक आणि गावांचे प्रतिनिधित्व करणारे सगळे मान्यवरांचं मी आज इथे स्वागत करते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याची ओळख आम्हाला एप्रिलला सीईओ कॉन्फरन्स मध्ये पुण्यात करण्यात आली होती. आम्हाला असं सांगितलं गेलं, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलं की मला राज्यात असे गाव पाहिजे जे मॉडेल समृद्ध, प्रत्येक दृष्टिकोनातून समृद्ध असलेले गाव मला माझ्या राज्यात पाहिजे. आणि तेव्हा आम्हाला थोडीशी ब्रीफिंग करण्यात आली की असा असा तो उपक्रम राहील, असे असे त्याच्यात पुरस्कार राहणार आहेत आणि असे असे त्याला गुण राहणार आहेत.
यावेळी समृद्ध पंचायतराज अभियान पुस्तिकेचं प्रकाशन पालकमंत्री gulabrao Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकशे पन्नास दिवस सुधारणा कार्यक्रमाच्या अंतरिम मूल्यमापनात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाला राज्यातील सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून गौरवण्यात आल्यानं त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचा यावेळी सन्मान केला.
यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक आर एस लोखंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एस अकलाडे, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा परिषदेचे संबंधित सर्व विभाग प्रमुख यांच्यासह विविध अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. टीम आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.